चला तर मित्रांनो, आज बनवूयात आपण कांद्याची अशी चटपटीत चटणी, जी एकदा खाल तर नेहमीच तुम्ही असं खात राहाल आणि ही तुम्हाला पण खूप आवडेल. ही माझी तर फेवरेट आहेच, तशी तुमची पण होईल. तर त्यामध्ये मोहरी टाकायचे, जिरे टाकायचे, नंतर kanda टाकायचा, थोडासा लाल होईपर्यंत असं परतवायचं आणि ही तुम्हाला पण खूप आवडेल खायला, एकदम अशी जबरदस्त लागते. त्यानंतर थोडासा लसण टाकायचा, 4-5 पाकळ्या थोड्याशा ठेचून टाकायच्या, थोडंसं लाल होईपर्यंत परतायचं त्याला पण. आणि ही खूप अशी एकदम भारी लागते बरं का, तुमच्या पण तोंडाला आता पाणी सुटतच असेल. त्यानंतर हळद, मसाले आणि स्पेशली kanda लसूण मसाला टाकायचा, लाल तिखट, मीठ आणि परतून घ्यायचं. आणि थोडंसं वाटलंच तर तुम्ही पाणी पण थोडंसं टाकू शकता. नंतर त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकायची. मग तयार आहे अशी चटपटीत kandyachi chutney.